नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस डिसेंबर सायंकाळचे साधारणतः सव्वा पाच वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील याबाबतचा हा अंदाज, तसेच येत्या दिवसात राज्यातील वातावरणात काय बदल अपेक्षित आहेत त्याचेसुद्धा थोडक्यात आढावा घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर काल अंदाजात सांगितल्याप्रमाणेच राज्यात जी काय थंडी आहे ती काहीशी कमी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की आता निळ्या रंगाच्या ऐवजी हिरवा रंग दिसतो. हिरवा रंग म्हणजे साधारणतः चौदा अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक, काही ठिकाणी बारा ते चौदा अंश सेल्सिअस. उत्तर महाराष्ट्रात थोडीशी थंडी अजून टिकून आहे, पण त्या ठिकाणची सुद्धा थंडी हळूहळू कमी होणार आहे. सरासरीच्या तुलनेत कशा पाहिलं तर विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिण भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गोवा आणि बेळगावच्या आसपासच्या भागांमध्ये तापमानात वाढ झालेली आहे. सरासरीच्या तुलनेत या ठिकाणी तापमान आता थोडंसं जास्त पाहायला मिळतंय. तर उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या काही भागांमध्ये अजूनही सरासरीच्या आसपास थंडी टिकून आहे, पण या आधी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणची थंडीसुद्धा कमी होणार आहे. सोबत सध्याची स्थिती पाहिली तर तमिळनाडू किनारपट्टीच्या जवळ तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे. हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकेल. पश्चिमी आवर्ताच्या एका प्रभावाखाली हे उत्तरेकडे सरकण्याचा अंदाज आहे आणि याची तीव्रता थोडीशी वाढेल. थोड्या वेळासाठी हे डिप्रेशन बनेल, उत्तरेकडे जाईल आणि पुन्हा एकदा या वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावाखाली उत्तरेकडे थंड पाण्यात गेल्यानंतर याची तीव्रता कमी होईल. त्यामुळे वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावातून ते पुन्हा मुक्त होईल, वेस्टर्न डिस्टर्बन्स पुढे निघून जाईल आणि राहिलेला अंश पुन्हा एकदा पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा पश्चिमेकडे सरकेल तेव्हा मात्र याची तीव्रता कमी झालेली असेल. आणि दरम्यानच्या काळात पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे यामुळे राज्याकडे येण्याचा अंदाज आहे. तसेच साधारणतः सत्तावीस तारखेला हिमालयावरती नवीन सशक्त असा पश्चिमी आवर्त येण्याचा अंदाज आहे. या दोघांच्या प्रभावाने राज्यात किंवा खास करून मध्य प्रदेश किंवा राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता बनते. हा पाऊस खूप मोठा असेल का याबाबत अजूनही कन्फर्मेशन नाही आहे, मात्र थोड्याफार प्रमाणात का होईना राज्यात अवकाळी पाऊस हा पाहायला मिळेलच. कन्फर्म झालेला आहे की पाऊस होण्याची शक्यता आहे, पण हा पाऊस याची तीव्रता किती असेल त्याबाबतचे अपडेट्स येत्या दिवसात अजून क्लिअर होईल, तसं आपण तुम्हाला कळवूच. दरम्यानच्या काळात त्या अगोदरसुद्धा बावीस तेवीस तारखेच्या आसपास एक कमी शक्तिशाली पश्चिमी आवर्त येईल. त्याच्या प्रभावाखाली सुद्धा राज्यात ढगाळलेल्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे, कारण वाऱ्याची दिशा बदलणार आहे. पण त्यामुळे सध्या पाऊस शक्यता नाही, मात्र त्याच्यानंतर येणाऱ्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यात पावसाचा अंदाज हा पाहायला मिळतोय. सध्या जर आपण पाहिलं तर जे काही वारे बदललेले आहेत त्यामुळे विदर्भात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं हवामान पाहायला मिळतंय. तर राज्याच्या इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडं आहे. अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी अतिउंचावरचे ढग दिसत असेल, पण यापासून कसलाही पावसाचा धोका नाही किंवा राज्यात जे विदर्भातही ढग आहेत त्यापासूनही पावसाचा अंदाज कसलाही नाही.
आणि उद्याचं जर शक्यता जर पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची विशेष शक्यता जाणवत नाहीये. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल, मात्र पाऊस होण्याची शक्यता नाही. राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काही वातावरणात बदल अपेक्षित नाही, मात्र थंडी कमी होण्याची शक्यता आहे. आणि जसं सांगितलं की पंचवीस सव्वीस तारखेच्या पुढे राज्यात पावसाची शक्यता बनते. सध्या हवामान विभागाचा जो काय अंदाज आहे त्यामध्ये हवामान विभागाचं जे नागपूरचं केंद्र आहे त्यांच्यातर्फे अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पंचवीस तारखेच्या आसपास हलक्या पावसाचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. बाकी इतर ठिकाणचे अपडेट्स अजून हवामान विभागाकडून आलेल्या नाहीत. येत्या दिवसामध्ये अजून कन्फर्मेशन होईलच. तुर्तास जर आपण तापमान बोल पाहायचं गेलंच तर चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग पाहू शकता किंवा इकडे सातारा, कोल्हापूर, सांगलीचे दक्षिणेकडील भाग, कोकणातील भाग आहेत. तापमान सोळा अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच पुण्याच्या आसपासचे तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस, ठाणे पालघरच्या भागांमध्ये तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंतच पोहोचतंय. म्हणजे थंडी कमी होते आहे आणि सरासरी तुलनेत हे तापमान जास्त आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातही नाशिक, अहिल्यानगरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. जळगावमध्ये बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मात्र राहिलेल्या बऱ्याचशा भागांमध्ये बारा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाची शक्यता आहे. त्यात उत्तर मराठवाडा आला, पश्चिम विदर्भ आला, उत्तर महाराष्ट्रातील बरेचसे भाग आले. बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान या ठिकाणी तापमान राहण्याचा अंदाज आहे, म्हणजेच थंडी कमी होते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.